चला, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. आपण घेणार आहोत पुढचा एक पोवाडा आहे, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. अण्णा भाऊ साठे एकोणीसशे वीस ते एकोणीसशे एकोणसत्तर हे एक लोकशाहीर आहेत, कथाकार आणि कादंबरीकार, नाटककार हो झालेले आहेत. खूप महान अशी व्यक्ती आहे हे. वारणेचा वाघ, फकीरा, रूपा, गुलाम, चंदन, मधुरा, चिखलातील कमळ, रानगंगा, माकडीचा माळ, वैजयंता, आवडी, वैर, त्याचबरोबर पाझर, चित्रा, आग, अहंकार, आवडी, गुऱ्हा या कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत त्यांच्या. चिरानगरीची भूत, निखारा, पिसाळलेला माणूस, फरारी, कृष्णाकाठच्या कथा, गजाआड इत्यादी यांचे कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर इनामदार, पेंग्याचं लगीन, सुलतान ही त्यांची नाटकं प्रसिद्ध आहेत. माझा रशियाचा प्रवास हे त्यांचं प्रवास वर्णन प्रसिद्ध आहे. ते जेव्हा रशियाला गेले होते त्यांनी त्या रशियाचं पूर्ण प्रवास वर्णन लिहिलेलं आहे माझा रशियाचा प्रवास यामध्ये. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या ओघवत्या लोकभाषेतून प्रस्तुत काव्यरचना केलेली आहे. ही काव्यरचना आहे, कविता म्हणा किंवा याला आपण पोवाडा पण म्हणू शकतो. महाराष्ट्रावरील त्यांचे प्रेम शब्दा शब्दातून व्यक्त या ठिकाणी होत आहे. प्रस्तुत कविता ही कविता व माझा रशियाचा प्रवास या पुस्तकातून त्यांनी घेतलेली आहे. चला जाऊया आपल्या कवितेकडे. खूप छान आणि सुंदर अशी कविता आपल्याला दिलेली आहे. कविता तालासुरात मला म्हणता येणार नाही, परंतु आपण प्रयत्न करूया जेवढं त्या कवितेतून अर्थ आणि मर्म आपण घेण्याचा. कंबर बांधून उठ घाव झेलाया. तुम्हाला उठायचं आहे घाव झेलण्यासाठी, पण कसं कंबर बांधून उठायचं तुम्हाला घाव झेलण्यासाठी. महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. महाराष्ट्रातून तुम्हाला काय करायचं, तुमचं शरीर काया ओवाळून टाकायची आहे. महाराष्ट्र मंदिरापुरती, हे आपलं महाराष्ट्र काय आहे तर आपल्यासाठी मंदिर आहे. लक्षात या, महाराष्ट्र हे आपल्यासाठी मंदिर आहे. पाजळे याशीची ज्योती, सुवर्ण धरा खालती, नील अंबर वरले भरले वरती. तर जर आपली जमीन आहे ती सोन्यासारखी जमीन आहे आणि वर जे आकाश आहे ते निळे आकाश आपल्याकडे आहे. गड पुढे पोवाडे, गड पुढे पोवाडे गाते. हे सगळे जे गड आहेत छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही गड मिळवले होते किंवा त्यानंतर त्यांच्या नंतर संभाजीराजे किंवा राजाराम महाराज वगैरे, हे सगळे गड पोवाडे आपल्यासाठी गात आहेत. भुष्पे तिला महारथी, तो अरबी सागर लागे जयाचे पाया. आपल्या पायाला, आपल्या महाराष्ट्र पायाला कोण लागतं तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की महाराष्ट्राच्या पायाला कोण आहे, कोणता सागर आहे, अरबी समुद्र आपल्याला आहे. महाराष्ट्रातून तुम्हाला ओवाळून टाक काया, महाराष्ट्रातून तुम्हाला काया ओवाळून टाकायची आहे. प्रयत्न करतो जेवढं होईल, कारण महाराष्ट्र देशाबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणं हे म्हणजे खूप, जेवढं बोलू तेवढं कमीच आपल्याकडे आहे. आपला देश आपला देव आपण म्हणतो या महाराष्ट्राला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना. ही मायभूमी, ही मायभूमी कशाची आहे तर धीरांची आहे, शासनकर्त्या वीरांची आहे, घामाची आणि श्रमाची आहे, खुरप्याची आणि दोरीची आहे, संतांची आहे, शाहिरांची आहे, त्यागाच्या तलवारीची ही मायभूमी आपल्याला पाहायला मिळते. स्मरण धुरंधर त्या आता त्या शिवराया, छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवरायांचं काय करायचं आहे तुम्हाला स्मरण करायचं आहे. स्मरून धुरंधर महाराष्ट्रातून तुम्हाला ओवाळून टाकायची आहे आपली काया. पहा पर्व पातले आजचे संयुक्त महाराष्ट्राचे. आता ही जी कविता आहे ती जवळजवळ संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ झाली, कारण एकोणीसशे साठला एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राची स्थापना झाली. त्याआधी महाराष्ट्राची राज्याची निर्मिती झालेली नव्हती. महाराष्ट्र आणि गुजरातचा काही भाग मिळून आपल्याकडे त्यावेळेस मुंबई प्रांत होतं. तर आपल्याला संयुक्त महाराष्ट्र हवा होता, मुंबईसह महाराष्ट्र हवा होता. ही सर्व इतिहास आहे, तो तुम्हाला वेगळा तो शिकायचाच आहे, तुम्ही कदाचित शिकलेले सुद्धा असाल. साकार स्वप्न करण्याचे करी कंकण बांधू साचे, पर्वत उलथून यत्नाचे प्रयत्न करायचा आहे. साधू या खंड की त्याचे या सत्यास्तव मैदानी शिंग फुकाया. तुम्हाला महाराष्ट्रावरून काय करायचं आहे, ओळून काय टाकायची आहे, स्वप्न साकार करायचे आहे. त्यासाठी आपल्याला आपला जीव गेला, प्राण गेला तरी चालेल, परंतु आपल्याला या ठिकाणी आपलं स्वप्न साकार करायचं आहे संयुक्त महाराष्ट्राचे. दर ध्वजा करी ऐक्याची मनीषा ही महाराष्ट्राची, पाऊल टाक हिमतीची कणखर जणू पोलादाची, घे आन स्वातंत्र्याची महाराष्ट्रास्तव लढण्याची, उपकार फेडूनी. आपल्याला उपकार फेडायचे आहेत कोणाचे, या जन्मभूमीचे. जाता जाता आणि काय करायचं, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. कविता ही खूप भरपूर बोलण्यासारखं आहे कवितेबद्दल आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, अण्णाभाऊ साठेंबद्दल, आपल्या महाराष्ट्राबद्दल खूप काही बोलण्यासारखं आहे. प्रयत्न आपण करतो जेवढं आपल्याला जमेल किंवा जेवढं आपल्याकडून होईल तेवढं आपण या आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपण नेहमीच स्वतःचा जीव सुद्धा गेला तरी बेहतर असं आपण वावरतो बरेच लोक. प्रश्नोत्तर आहेत बघा, प्रश्नोत्तर लिहा, सोपे आहेत. इथे तुम्हाला काही भाषाभ्यास आहे तो आपण नंतर घेणार आहोत. अक्षरवृत्ते, छंदवृत्ते, मात्रावृत्ते वगैरे वगैरे. ग्रामर पाठ हा सुद्धा महत्त्वाचा आपल्यासाठी असतो.